शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करण्यासाठी जे आहे ते Bachchu Kadu यांनी पदयात्रा सुरू केलेली आहे. आपल्यासोबत Bachchu Kadu स्वतः आहेत. भाऊ, तुमची जी पदयात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहे ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
भर पावसात सुद्धा शेतकरी इथे उपस्थित आहे, ओले होत आले आणि मी त्यांचा खरंच आभार मानतो. आणि जेथपर्यंत निर्णय होत नाही, जेपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ही पदयात्रा थांबणार नाही. निर्णय जर झाला तर ही पदयात्रा मंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी काढल्या जाईल. त्यांनी निर्णय घ्यावा ना, आम्हाला काही हौस नाही आहे.
बारा मंत्र्यांनी जे आहे ते तुमच्यासोबत बैठक घेतलेली आहे, तरी मात्र तुमच्या आंदोलनावर तोडगा निघत नाही. आणि आता बावनकुळेंनी असं म्हटलं आहे की तुमची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे.
दू दुटप्पी कशी आहे ते समजून सांगावं. सात एप्रिलला सात एप्रिलला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्याला दोन महिने झाले. दोन महिन्यातल्या सगळ्या बावीसशे मागण्यावर चर्चा झाली, त्याच्यातल्या किमान अठरा मागण्यावर मुख्यमंत्र्यांना कबूल केलं की आम्ही आठ दहा दिवसात, पंधरा दिवसात त्याच्या शासन निर्णय करू, आम्ही कॅबिनेट समोर आणू. आणि मग ते झाल्यावरच दोन महिन्यात एकही निर्णय झाला नाही. बैठक घ्यायची, निर्णय करायचा नसेल तर मग बैठक घेता कशाला? निर्णय घ्या डायरेक्ट. निर्णय घेतला तर हा Bachchu Kadu इकडली यात्रा तुमच्या भागाने वळू आणि फटाके घेऊन खांद्यावर घेऊन नाचू तुम्हाला.
तुम्ही असं म्हटलं आहे की आम्हाला आंदोलन करण्याचा शौक नाही.
बिलकुल नाही. शौक आहे का हा? पायी चालणं म्हणजे काय शौक असते का कोणाला? करून पहा म्हणा पायी आमच्यासोबत.
कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे आणि किती किलोमीटर तुम्ही राज्यभर ही यात्रा करणार?
आता पुरं दोन हजार किलोमीटर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणार आहोत. हा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा नागपूर भागात, तिसरा टप्पा मराठवाड्यात, चौथा टप्पा कोकणात. असं सगळ्या चारही बाजूने आम्ही दोन ऑक्टोबर पर्यंत चारही दिशा आम्ही पायपीट करून दोन ऑक्टोबरला प्रचंड ताकदीनं आम्ही मुंबईत घुसणार.
नक्कीच आता जर पाहिलं तर दोन ऑक्टोबर प्रचंड ताकदीने आम्ही मुंबईत घुसणार असा इशारा जो आहे तो Bachchu Kadu यांनी दिला. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तालेस्वामी, अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, पापड, amravati.
Zee चोवीस तास.